नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघूया की हा जो आहे Sonalikaचा DI 42 tiger power plus, तर याच्यामध्ये कंपनीतर्फे काय काय कमी देण्यात आलेली आहे. कारण हा ट्रॅक्टर तसा तर खूप पॉवरफुल पण आहे आणि चांगला पण आहे शेतीसाठी, कारण याची हाईट पण थोडीशी जास्त आहे आणि ओव्हरऑल लुक वगैरे ठीक आहे. पण काही थोडे मेजर पॉईंट आहेत जे की थोडेसे निगेटिव्ह वाटतात. त्याच्यामध्ये कंपनीवाल्यांनी थोडी दुरुस्ती करायला हवी अशी अपेक्षा आहे. तर ते कोणकोणते आहेत आपण बघूया. जर सुरुवातीपासून इथून जर चालू केला आपण तर पहिला पॉईंट असा आहे की याची हाईट जास्त आहे पण सिंगल स्टेप दिलेली आहे वर जाण्यासाठी. तर वर जायला थोडासा काही प्रॉब्लेम येणार नाही, तर हँडल आहे ते जाऊ शकतं, पण परत उतरते वेळेस हे थोडंसं आपल्याला त्रास देतं. तर ही एक पॉईंट आहे जी कंपनीवाल्यांनी सुधारायला पाहिजे, डबल स्टेप द्यायला पाहिजे महिंद्राच्या नोवो ट्रॅक्टरसारखी. आणि त्याच्यानंतर पुढे जर आलो तर हे बघू शकता या ठिकाणी फ्यूज बॉक्स. आता पावसाचा सीझन चालू आहे, मे महिन्यात पाऊस पडाला आहे आणि पाऊस फ्यूजमध्ये पूर्ण पाणी जाऊ लागले, समजा फ्यूज भिजून चालेल. त्याच्यामुळे याला काय होणार की थोडंसं जंग किंवा कार्बन धरलं तर हे आणि व्यवस्थित वर्किंग करणार नाहीत. तर याला एकतर कंपनीवाल्याने कव्हर करायला पाहिजे किंवा याची साईज दुसरीकडे फिटिंग करायला पाहिजे. एकदम पायाच्या ठिकाणी हे दिले, कधी जर पाय जरी चुकून बसला याच्यावरती तर हे मोडून जाण्याची शक्यता आहे, कारण पूर्णपणे प्लॅस्टिक आहे दिलेलं आहे. हे झाले दुसरी. आणि जर आणखीन जर पुढं बघायला गेलो तर हे बघा, हे जे फ्यूल टँकचं कव्हर आहे, फ्यूल टँकचे कव्हर पूर्णपणे फायबरचं आहे. असं मला वाटतं काढते वेळेसच मोडून जातं का काय की, इतकंसं नाजूक दिले, काढते वेळेस हलतं आणि मोडून जातं. तर हे कंपनीवाले सुधारायला पाहिजे. इतकंसं थोडंसं जर स्टीलचं दिलं तर याची लाईफ पण थोडीशी ड्युरेबल राहील. ही एक कंपनीवाल्यांना थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे याच्याकडे. हे आणि जर पुढचं आणखीन जर बघितलं आपण तर या पुढं बघूया. पुढे या ठिकाणी पूर्ण ही जाळी दिलेली आहे. आता पावसामध्ये मॅटर काय होतोय, हे समोरून पण जाळी आहे आणि साईडला पण जाळी आहे. पावसामध्ये जर ट्रॅक्टर उभा राहिला आणि जर वारं आलं ट्रॅक्टर पावसात तर आपण बोनट काढून बघूया याचं काय प्रॉब्लेम आहे आतमध्ये. या ठिकाणी एक बटन आहे, याला पुश करून आपल्याला उचलायचं वर. तर हे बघा बॅटरीवर पाणी, ह्या जाळीतून पूर्ण पाणी ह्या बॅटरीवर येते. आणि या ठिकाणी हे दोन्ही पॉईंट पण भिजायला लागले, बॅटरी पण भिजायला लागली. हे थोडंसं बॅटरीसाठी खराब आहे. तर कंपनीवाल्याने याला कव्हर तर दिलं पाहिजे किंवा याची काहीतरी व्यवस्थित सोय केली पाहिजे. तर चला पुढं बघूया. हे बेडला वगैरे गार्ड त्यांनी व्यवस्थित दिलेले आहेत, पण मेन म्हणजे गार्ड असायला पाहिजे होतं हे आपल्या स्टार्टरला.
बघू शकता या ठिकाणी हे आहे स्टार्टर, एकदम मोकळं दिलं, याला कसल्याच प्रकारचं गार्ड नाही, काय नाही. तर कंपनीवाल्यांनी हे काय करायला पाहिजे होतं, इथे गार्ड द्यायला पाहिजे, त्याच्यामुळे हे कव्हर होईल स्टार्टर पूर्णपणे ते झालं पाहिजे. आता दुसरी गोष्ट बघूया. आता टायर पशी बघा, हे टायर आणि त्याच्या बाजूला आहे वायरिंग, कशा प्रकारे वायरिंग केली बघा. ह्या टायरला आता चिखल लागला, धोंडे काही सोबत आले, काडी काही आलं, तर ह्या वायरिंगची तर पूर्णपणे वाटच लावणार ह्यांनी. इतकी वायर इथं गुंडाळून ठेवली एक याच्यामध्येच, आणि ते पण मोकळी ह्या टायराच्या बाजूलाच. हे कशा जास्त दिवस चालेल वायरिंग? इतकं इथं तर नाही, थोडं पाठीमागं तर आला तर बघा या ठिकाणी हे वायरिंग टायराला किती अंतर आहे बघा. हे टायर आहे आणि हे किती अंतर आहे याचं, आणि कंपनी फिटेड आहे ही पूर्णपणे, आपण अंतर याच्यामध्ये काहीच केलेलं नाही. मग आता ही इकडे 2-3 फंक्शन आहे त्याचे. हे लाईट आहे, हे एक नंबर प्लेटची लाईट आहे, पाठीमागचा फोकस आहे, आणि याच्या लाईटिंगची सोय हे कशी केली. तर कंपनीवाल्याने काय करायला पाहिजे, ह्याच्यासाठी एक सेपरेट असा कुठेतरी बॉक्स दिला पाहिजे, किंवा एकाच सिंगल केबलमध्ये हे पूर्णपणे वायर कसे समावतील असं करून फिटिंग दिली पाहिजे. तर याच्याकडे कंपनीवाल्या ध्यान दिलं पाहिजे, नाही तर हे टायरसोबत कुणा काही अडकलं तरी समधी वायरिंग घेऊन जाणार आहे टायर. तर आणखीन पुढं जर बघितलं तर हे डिस्ट्रीब्युटर कंपनीसोबत फक्त एक डिस्ट्रीब्युटर येते, सेकंडरी येत नाही. तर कंपनीवाल्याला विनंती आहे बाबांनो, जास्तीचं महाग नाही आहे, पण सोबत फिटिंग करून दिले तर कंपनी फिटेड थोडंसं व्यवस्थित असतं इंजिनिअरिंग बेस. हे सेकंडरी जुगाड करून आणायला लावावं लागले, त्यामुळे याच्याकडे कंपनीवाल्याने थोडंसं ध्यान द्यायला पाहिजे. आणि आणखीन एक पुढचा पॉईंट आहे, तर हे जे DC AC liver असतात आपले, तर याची कव्हरिंग जे आहे हे प्लॅस्टिक, याची वर्किंग वगैरे काही प्रॉब्लेम नाही, एकदम मस्त आहे. पण हे जे वर दिलेलं प्लास्टिक आहे ना, हे खूपच हाताला रुततं. तर हे थोडंसं फाईन फिनिश एकदम थोडंसं व्यवस्थित दिलं पाहिजे. हे कसं फिटिंग केलं एकदम चायनीज प्लास्टिक, कोणतं तर खेळणं असतं एक लहान लेकराचं, अशा प्रकारचे दिले. तर हे सतत वापरलं जाणारं एकदम फंक्शन आहे, तर याला चांगल्या प्रकारे एकदम कव्हर केलं पाहिजे. ज्या प्रकारे आता हे गिअरबॉक्सचं लिव्हर आहे, स्टेअरिंगचं कव्हर आहे, हे एकदम कम्फर्टेबल वाटतं, पण हे थोडं पण कम्फर्टेबल वाटत नाही. तर हे हाताला उलटं रुततं आपल्याला. तर याची क्वालिटी थोडीशी चांगली करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही. तर ओव्हरऑल जर बघितलं ना, ट्रॅक्टर एकदम मस्त आहे, याच्यामध्ये कसल्याच प्रकारचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. याच्या ताकदीमध्ये, इंजनमध्ये, गिअरबॉक्समध्ये समजे एकदम ठीक आहे. पण ह्या छोट्या छोट्या गोष्टीमुळं थोडंसं ट्रॅक्टरला निगेटिव्ह मार्किंग जाते. त्यामुळे कंपनीवाल्यांनी याला थोडंसं ध्यान द्यायला पाहिजे आणि ह्या कशा सुधारता येईल याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. खास करून तर हा फ्यूज बॉक्स याच्याकडं तर अवश्य याला याची जागा बदलली पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली तर त्याबद्दल कमेंट करून तुम्ही अवश्य कळवा. आणखीन जर माहिती काही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी प्रोव्हाइड करतो. आणि त्याचबरोबर हा जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवीन नवीन माहिती या ट्रॅक्टरची किंवा अन्य गोष्टीसाठी मी टाकतच असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला या नवीन नवीन माहिती भेटत जाईल. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.